हिरा आणि एक अमूल्य असा सर्वांचा सोबती म्हणजे तुमचे आमचे किशोरदादा, म्हणजे ज्यांनी भारतीय जे सीमारेषेवर जे जवान आहेत त्यांच्याकरता अहोरात्र झटणारे एक नेतृत्व, तसेच सर्वसामान्यांच्या याचनाकरता जे रस्त्यावर उभं राहून कार्य करणारे एक व्यक्तिमत्व म्हणजेच किशोरदादा घाटगे. आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आपल्या या चॅनेलमार्फत एक दोन शब्द त्यांच्याकडून आणि या सामान्य कार्यकर्त्यांची काय एक याचना असते त्याबद्दल त्यांच्याबद्दल एक दोन शब्द ते बोलणार आहेत. सर्वप्रथम आपल्या या चॅनलमार्फत त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्हाला उदंड आयुष्य लाभो किशोरदादा, परत तुमच्या कार्यास आई तुळजाभवानी यशस्वी आणि उत्तुंग असे आशीर्वाद देऊन त्यातून आणि कार्यप्रणाली वाढत जावो अशा आमच्या या चॅनलमार्फत शुभेच्छा देतो. तर सर्वप्रथम किशोरदादा, आम्हाला बालपणापासून जे आपण कार्यात आहात त्याबद्दल दोन शब्द सांगा.
वयाच्या 15 वर्षापासून अयोध्येत राम मंदिर व्हावं म्हणून संपूर्ण देशभर राम मंदिरासाठी आवाहन केले होतं. त्यावेळी आम्ही देखील तरुण वयात येताना आम्हाला देखील त्याबद्दल आकर्षण वाटलं आणि वयाच्या 15 वर्षापासून देव, देश, धर्म यासाठी काम करायचं हे मनोमन ठरवलं. आणि त्यावेळीपासून त्यावेळी सुरुवातीच्या काळात शिवराष्ट्र धर्म संघटना असेल, त्यात आपण बघितलं की मी सरचिटणीस होतो, दिलीप भिवटे अध्यक्ष होते.
बरोबर.
आणि त्यानंतर बजरंग दलाचं शहर प्रमुख, त्या काळात हिंदुत्वाचं काम करणं म्हणजे अतिशय प्रतिकूल होतं. आणि त्यावेळी पोलीस खाता असेल किंवा प्रशासन असेल यांच्यावरनं काँग्रेसचा जमाना होता, प्रचंड त्रास होत होता.
त्यावेळी काँग्रेसचा जमाना होता.
त्यावेळी बजरंग दलाचं शहर प्रमुख पद घेतलं आणि बजरंग दल ही संघटना या ठिकाणी रुजवण्याचं मी काम केलं. त्यातली प्रामुख्यानं प्रमुख आंदोलनं म्हणजे विशाळगड मुक्तीचं आंदोलन, विशाळगडावर जे अतिक्रमण आहे आणि आपली मंदिरं ही ऊर्जित अवस्थेत यावी यासाठी पन्हाळा पावनखिंड आता हजारो लोक Maharashtra तून जातात, परंतु त्यावेळी त्यामध्ये बंडा साळुंखेंचे वडील माधवराव साळुंखे होते, बंडा होता, त्यानंतर मी होतो, महेश कामत होतो, बरेच कार्यकर्ते होते.
बरोबर आहे. हो, ते आम्ही पाहिलं. बरेच कार्यकर्ते.
आणि इचलकरंजीमध्ये ईदगाह मैदानाचा जो प्रश्न तयार झालेला होता त्या प्रश्नावर अभूतपूर्व असं तिथल्या लोकांनी जन आंदोलन उभा केलं होतं. तर त्यामध्ये देखील आम्ही अग्रेसर होतो. त्या प्रकरणात आम्ही प्रमुख आरोपी म्हणून देखील होतो, परंतु आमची त्या ठिकाणी त्या प्रकरणामधून निर्दोष मुक्तता झाली. आणि त्यावेळेपासून जे हिंदुत्वाचं वातावरण तयार झालं ते राजकीयदृष्ट्या पोषक झालं आणि त्यातून सुरेश वाळवलकर असतील आणि ज्यावेळी ज्यांच्या विरुद्ध आम्ही लढा केला होता ते प्रकाश आवाडे देखील आज भगव्या झेंडाखाली आलेले आहेत. हे आमच्या त्यावेळेच्या आंदोलनाचं यश म्हणता येईल.
अगदी बालपणापासून हे जे रस्त्यावर येऊन आंदोलन करण्याची जी ताकद किंवा जी उर्मी होती त्याबद्दल आज कोल्हापूरकर तुमची आठवण म्हणजे आहेच, त्यांच्या हृदयामध्ये स्थान आहेच त्याबद्दल. तर त्यावेळी जी प्रामुख्याने जो ह्याचा प्रश्न आहे शिवराष्ट्र धर्मांतर्गत धर्मसंघटनेच्या अंतर्गत कारगिल हे म्हणा तुमच्या स्टॉप करा. आपल्या भारतभूमीचा एक महत्त्वाचा धागा म्हणजे जय जवान जय किसान. तर या जवानासाठी, एक राखी जवानासाठी ही जी कल्पना आहे किंवा हे जे काय तुमची एक तुमच्या सुज्ञानाच्या विचारातून जे तुमचं कार्य श्री स्वामी विवेकानंद ट्रस्ट माध्यमातून सुरू झालेलं आहे, तर याबद्दल जरा आपल्या कोल्हापूरच्या नागरिकांना माहिती द्या.
आपण पाहिलं असेल की कारगिल युद्धाच्या वेळेला संपूर्ण देशभर देशभक्तीची भावना लोकांच्या मध्ये निर्माण झाली आणि कारगिल युद्धामध्ये आपल्याला जय मिळाला आणि त्यानंतर लोकांच्या मनात देशप्रेमाची एक लाटच निर्माण झालेली होती. त्यावेळीच रक्षाबंधन होतं. आमच्या डोक्यात एक तरुण, आम्ही सगळे, मी राजेंद्र मकोटे, माझ्या डोक्यात एक कल्पना आली, सगळ्या कमलाकर केलकेले असतील, महेश कामत, सगळ्यांनी उचलून धरली, सीमा जोशी असतील, त्या सगळ्यांनी उचलून धरली त्यावेळी.
दिलीप पाटील साहेब कावणेकर,
आणि एक राखी सीमेवर जवानसाठी ही कल्पना मांडली आणि त्यावेळी आम्ही लोकांना आव्हान केलं. तर अक्षरशः करवीरकरांनी त्याला एवढा महिलांनी प्रतिसाद दिला की शाळा, महाविद्यालय, कॉलेज याच्यामधून एक 3 खोल्या भरतील एवढ्या राखी आमच्याकडे जमा झाल्या.
Maharashtra मध्ये अरे वा वा,
आपण यातून यांच्या पाठिंब्यावर ज्यांचा एक आणि त्याबरोबर आम्ही या ठिकाणी की मुलींचा आपल्या जिल्ह्यात जन्मदर जो कमी आहे त्याची देखील आम्ही या उपक्रमातून जनजागृती करतो.
विश्वबंध विश्वबंध झाला. वा वा
आणि या उपक्रमाला अनेक वर्ष या उपक्रमाची वाट करवीर नगरीतील महिला मुली बघत असतात आणि याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो.
वा. तर आपण किती वर्ष हे उपक्रम राबवता?
ट्रस्टची स्थापना 1999 साली झाली आणि त्यावेळेपासून जवळजवळ आता पाहिलं आपण 30-35 वर्ष आपण ट्रस्टच्या माध्यमातून काम करतो. 26/11तील शहीदांना आदरांजलीचा कार्यक्रम असेल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी मंत्रालय ज्यावेळी पेटलं होतं त्यावेळी राष्ट्रध्वजाचं रक्षण करणाऱ्या सगळ्या कर्मचाऱ्यांचा आम्ही या ठिकाणी शाहू स्मारक या ठिकाणी जाहीर कार्यक्रम घेऊन त्यांचा सन्मान केला.
वा
ज्या ठिकाणी देशभक्तीची भावना निर्माण होती त्यावेळी आपल्या ट्रस्टचं नाव किंवा त्याच्याशी निगडीत आपण राष्ट्रवादाशी निगडीत राहतो.
वा. या ह्या मागच्या सरकारच्या काळामध्ये शासकीय समितीवर निवड झाली, तर त्या माध्यमातून आपण काय विशेष उपक्रम राबवले याबद्दल जरा सांगा आपण नागरिकांना.
राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष सन्माननीय राजेशजी क्षीरसागर या आमदार असताना त्यांनी मला Kolhapur शहरच्या उत्तरच्या संजय गांधी निराधार योजनेच्या समितीच्या अध्यक्षपदी काम करण्याची संधी दिली. त्या माध्यमातून आपण विधवा महिला असतील, दिव्यांग असतील, त्याचबरोबरीनं ज्येष्ठ नागरिक असतील आणि जे लाभार्थीला जे पात्र आहेत अशा जवळजवळ 4,500 लोकांना आपण पेन्शन लागू केली.
वा वा.
आणि पेन्शन नुसती लागू केली नाही तर यामध्ये एजंटगिरी बोकाळी होती, ती संपूर्ण एजंटगिरी आपण यातून मोडून काढली. त्याचबरोबरीनं जो अर्ज 45 रुपये किमतीचा आता आणि तो दुकानातनं विकत घ्यायला लागतो, तरी मोफत अर्ज आपण छापून घेतले आणि मोफत अर्ज लोकांना दिले.
हां. वा वा.
परत ज्या बैठका होत्या मंजुरीच्या त्या 3 महिन्यानं 6 महिन्यानं व्हायच्या, त्या आपण महिन्याला चालू केल्या आणि या लाभार्थ्यांना दिलासा द्यायचं काम केलं. त्याचबरोबर या पेन्शनमध्ये वाढ व्हावी यासाठी शासनाकडं वारंवार पाठपुरावा केला. आता बघितलं असेल की 700 रुपयाचे पेन्शन 1500 रुपये झाले, त्यात आपल्या या पाठपुराव्याचा निश्चित आपलं योगदान आहे.
छान.
त्याचबरोबरीने त्यांच्या ज्या अडचणी असतील अजून देखील मी आता त्या पदावर नाही आहे, परंतु रोज किमान 1, 2, 4 लोक मला या कामासाठी स्वतःहून येतात आणि संजय गांधीचं काम प्रामाणिकपणे करायचं झालं तर आपलं नाव अग्रेसर निघतंय याचा मला या ठिकाणी अभिमान वाटतो.
वा वा. वा. आपला जास्त वेळ घेत आहे मी, तर मला एक असं आपणास एक विनंती आहे की कार्यकर्त्याविषयीची तळमळ, म्हणजे आज तुम्ही रस्त्यावरची लढाई, रस्त्यावर आंदोलन करत आहात, इतकी वर्ष फार मोठ्या आंदोलनामध्ये असेल, हिंदुत्ववाद असेल, सामाजिक प्रश्न असेल, अगदी राष्ट्रीय स्तरावर आता तुम्ही स्वामी विवेकानंद ट्रस्टच्या माध्यमातून गेलेलाच आहात, तर ही सामान्य कार्यकर्त्याची खंत काय असते, नेमके सामान्य कार्यकर्ताचं उणीवा काय, याबद्दल जरा आम्हाला सांगा. म्हणजे नेमकं सर्वसामान्य कार्यकर्त्याला तर मार्गदर्शन होईल.
मी राजकीय आणि हिंदुत्ववादी कार्याबरोबरच आपलं टोल समितीचं जे आंदोलन झालं, हद्दवाढ व्हावी म्हणून जे आंदोलन सुरू आहे, खंडपीठाचं आंदोलन, मराठा क्रांती मोर्चा असेल किंवा मराठा सकल मराठा समाजाचं आंदोलन, अशा वेगवेगळ्या आंदोलनात भाग घेतला. आज देखील बऱ्याच पक्षाचे कार्यकर्ते बाबा याबद्दल बाबा म्हणतात की आपलं घर सांभाळा आणि मग या. मी हा जे यामध्ये उतरलेलो आहे, हां, 2 दिवसापूर्वी असं सोशल मीडियावर फिरत होती, आमच्या मित्राचीच पोस्ट फिरत होती, परंतु हां आम्ही भगव्या झेंड्याकडे बघून या कार्यात उतरलेलो आहे.
बरोबर आहे. म्हणजे अगदीच 2 दिवसापूर्वी काहीतरी सोशल मीडियावर एक जयकुमार शिंदे एक सामान्य कार्यकर्त्याची.
मग भगव्या झेंड्याकडे बघून आम्ही अपेक्षा ठेवलेली नाही, परंतु आमचा प्रामाणिकपणा, थोडासा भिडस्त स्वभाव आणि परखडपणा, म्हणजे ज्या ठिकाणी प्रतिक्रिया द्यायची नसते राजकारणात तर त्या ठिकाणी आम्ही खुलेपणानं बोलतोय.
बरोबर बरोबर. वा वा.
त्यामुळं जरा आता आमच्यावर पण आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे की त्यामुळं आपण मग थोडं मागं पडतो का, कारण आपल्यामध्ये क्षमता आहे भरपूर, परंतु त्याला देखील संधी मिळायला पाहिजे.
<laughs> खरंय खरंय खरंय. नाही, बरोबर.
परंतु निश्चितपणे आमचे जे आता नेतृत्व करतात सन्माननीय राजेशजी क्षीरसागर आणि राज्याचे मुख्यमंत्री हे कार्यकर्त्यातून मुख्यमंत्री झालेले आहेत, सन्माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वावर पूर्णपणे विश्वास आहे.
बरोबर. एकनाथ शिंदे साहेब.
कधी ना कधी निश्चितपणे या रस्त्यावरच्या कार्यकर्त्याला न्याय मिळेल अशी नाही या ठिकाणी मी राजेश क्षीरसागर साहेब सामान्य कार्यकर्त्यांची कदर करणार आहेत, त्यामुळे कधी ना कधी त्यांच्याकडून मला संधी मिळेल असं मला वाटतंय.
मला वाटतं मुख्यमंत्री साहेब आणि राजेसागर साहेब सुद्धा सामान्य कार्यकर्ते वरपर्यंत गेले. बरोबर.
आणि निश्चितपणे कार्यकर्त्यांनी देखील फक्त बाबा मला काय मिळालं मला काय मिळालं नाही याच्याशी न करता आम्ही विचाराचे कार्यकर्ते आहे, भगव्याच्या विचाराशी प्रामाणिक आहे.
बरोबर.
जरी मिळालं नाही मिळालं तरी आम्ही प्रामाणिकपणे काम हे करत राहणारच.
एक मिनिट, एक मिनिट थांबा. हा, सुरू.
आपल्या या चॅनेलवर किशोरदादा घाटगे यांनी जे मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल आपल्या चॅनलमार्फत त्यांच्या वाढदिवसाला पुन्हा एकदा शुभेच्छा देऊया. त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करूया. किशोरदादा, तुम्ही आम्हासी आमच्या या चॅनेलवर मुलाखत देऊन आम्हाला जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल आभार आहे.
धन्यवाद.